Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
Vanchit Bahujan आघाडीने राज्यभरात जवळपास 25 उमेदवारांची लोकसभेसाठी घोषणा केलेली आहे. या संदर्भात त्यांची अधिकृत पत्र निघाली आहेत. पण इंटरेस्टिंगली 4 ठिकाणी त्यांना ऐनवेळी उमेदवार बदलावे लागले किंवा अमरावतीसारख्या ठिकाणी त्यांना ऐनवेळी त्यांचा उमेदवार मागे घेऊन आनंदराज आंबेडकर यांना पाठिंबा द्यावा लागला. पण या सगळ्यामध्ये सगळ्यात जास्त चर्चा सुरू आहे ते म्हणजे Shirur Lok Sabha मतदारसंघाची, ज्या ठिकाणी Mangaldas Bandal यांना उमेदवारी जाहीर झाली आणि अर्थात त्यांचा फोटो हा देवेंद्र फडणवीसांसोबत व्हायरल झाला, सोशल मीडियावरती बदनामी झाली आणि त्यानंतर बांदल यांची उमेदवारी वंचितला कॅन्सल करावी लागली. पण मुद्दा हा आहे की बांदलांची उमेदवारी जाण्यामागे फक्त एवढंच कारण आहे का, की याच्या आधीच्या काही घडामोडीत या सगळ्या गोष्टी व्हिडिओमधून समजून घ्यायच्यात. नमस्कार, मी ओंकार वाबळे, मुंबई तकमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. व्हिडिओची सुरुवात करताना थोडी क्रोनॉलॉजी समजून घेऊ, त्यामुळे फायदा हा होईल की कोणत्या तारखांना नक्की काय घटना घडल्या आणि मग Prakash Ambedkar आणि त्यांची टीम जी या संपूर्ण वंचित बहुजन आघाडीच्या जागा वाटप करते त्यांच्यावरती या सगळ्याचा कसा परिणाम झाला त्या गोष्टी समजून घ्याव्या लागतील. 29 मार्च यातली महत्त्वाची तारीख आहे जिथून हा सगळा सिलसिला सुरू झाला, कारण 29 तारखेला Mangaldas Bandal हे मुंबईतल्या सागर बंगल्यावरती देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला गेलेले होते. हे सगळं झालं, त्यानंतर 1 तारीख उजाडली. 1 तारखेला ते लगेचच जे पुण्याचे उमेदवार आहेत murlidhar Mohol यांच्यासोबत एका ठिकाणी प्रचार रॅलीला स्टेज शेअर करताना दिसले. 48 तासानंतरच असं झालं की Mangaldas Bandal यांना 3 तारखेच्या दरम्यान शिरूरमधून उमेदवारी जाहीर झाली आणि अर्थात इथूनच सगळ्या ट्रोलिंग सेनेचा आणि अर्थात सोशल मीडियाचा सगळा सुरुवात झाली. मुद्दा असा होता, सागर बंगल्यावरची भेट, त्याच्या आधी 26-27 तारखेला म्हणजे 26-27 मार्चला ज्यावेळी जरांगे पाटील आणि Prakash Ambedkar यांची भेट झाली होती, त्याच्यावरती बांदलांनी असा दावा केला होता की ही भेट त्यांच्यामुळे झाली. 29 तारखेला तर बांदल स्वतः सागर बंगल्यावरती भेटीला गेलेले होते आणि त्यानंतर उजाडलेली 1 एप्रिल इथपासून या सगळ्या घटनांची सगळी सुरुवात होते. त्याचं कारण असं आहे की murlidhar Mohol जे पुण्यात लोकसभेसाठी प्रचार करतायत, रवींद्र धंगेकर महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधात महायुतीचे उमेदवार म्हणून मोहोळ यांना संधी मिळाली. यांच्यासोबत स्टेजवरती Mangaldas Bandal होते. मंगलदास बांदलांनी फक्त स्टेज नाही शेअर केला तर ऐन प्रचार रॅलीमध्ये सुद्धा सहभाग घेतला असा त्यांच्यावरती आरोप होतोय आणि त्यानंतर 48 तासामध्ये त्यांना उमेदवारी जाहीर झाली. त्यामुळे संशयाच्या भुवया उंचावल्या आणि सोशल मीडियावरती बांदल यांचे सागर बंगल्यावर गेलेले फोटो, त्यानंतर त्यांचे देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत असलेले काही संबंध ज्यावर त्यांनी स्वतःच वक्तव्य केलेलं होतं आणि मोहोळ यांच्या रॅलीमध्ये असलेला सहभाग, या सगळ्या गोष्टी ट्रोल होऊ लागल्या. आणि ऑलरेडी 2019च्या निवडणुकांपासून आपण बघतोय की वंचित ही भाजपची बी टीम आहे असा प्रचार केला जातो. वंचित अशा पद्धतीचं वंचित बद्दलचं नरेटिव्ह पुढे येतं आणि याचमुळे या सगळ्या ट्रोलिंगला बळी पडू नये त्यामुळे वंचितने या संपूर्ण विचार केलेला होता. मुंबईत एक बैठक झाली होती वंचितची, या संदर्भात महत्त्वाच्या नेत्यांसोबत अगदी रेखा ठाकूर स्वतः त्यांचे अध्यक्ष असतील किंवा महत्त्वाच्या धैर्यवान पुंडकर त्यांचे उपाध्यक्ष, त्यांच्यासोबत सगळ्या चर्चा झाल्या होत्या. पण बांदल यांच्या उमेदवारीचं काही फायनल नव्हतं.
3 तारखेला उमेदवारी फायनल झाली. त्यानंतर इंटरेस्टिंग मुद्दा असा घडला की देवेंद्र फडणवीस इंदापूरमध्ये आलेले होते. इंदापूरमध्ये दशरथ माने यांच्या घरी ते गेले थोडा वेळ, त्यानंतर इथे काही चहापान झाला, स्नॅक्स खाल्लं. पण ह्यातला एक फोटो व्हायरल झाला. जे जे नेते त्या सगळ्या बैठकीला उपस्थित होते त्या फोटोमध्ये आणखी एक नेते होते, त्यांचं नाव होतं Mangaldas Bandal. या फोटोमुळे ज्या चर्चा सोशल मीडियावरती सुरू होत्या त्याच्यावरती विरोधकांनी सुद्धा अधिकृत बाईट द्यायला सुरुवात केली आणि त्यांनी वक्तव्य विरोधकांच्या सगळ्यामध्ये आली की बी टीम नक्की कोण आहे आणि Mangaldas Bandal जे भाजपचे इतके जवळचे आहेत तर मग वंचित त्यांना उमेदवारी का देत आहे? कारण वंचित वारंवार भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सगळ्या पॉलिसीज असतील किंवा त्यांचे राजकीय निर्णय असतील या सगळ्याला विरोध करताय आणि असं असताना सुद्धा मग बांदल यांची उमेदवारी फायनल का झाली या सगळ्यावरती चर्चा सुरू झाल्या. अखेर 6 तारीख उजाडली, वंचितने अधिकृत घोषणा करून टाकली की Mangaldas Bandal यांना आम्ही यांची जी जाहीर केलेली उमेदवारी आहे ती आम्ही मागे घेतोय. मागे घेताना वंचितने कारण काय दिलं तर इंदापूरमध्ये देवेंद्र फडणवीसांसोबत जी सगळी बैठक झाली या बैठकीला उपस्थित होते Mangaldas Bandal आणि ते नक्की इथे का उपस्थित होते, पक्षाची ती भूमिका नव्हती, मग पक्षाच्या भूमिकेच्या विरोधात जी पक्षाविरोधात कारवाई होती ती करण्यात आली आणि त्यामुळेच Mangaldas Bandal यांचं तिकीट कापण्यात आलं. मुद्दा असा आहे, जो इंदापूर मतदारसंघात ही भेट झाली तो बारामती लोकसभा मतदारसंघ येतो आणि त्या बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांना बिनशर्त पाठिंबा वंचितने जाहीर केलेला आहे. त्यामुळे तिथे पक्षाच्या विरोधात कारवाई केली असं जरी अधिकृत कारण सांगण्यात आलं असलं तरी सुद्धा वंचितचा आतापर्यंतचा सगळा स्टँड पाहता वंचितने राज्यभरात जवळपास 4 ठिकाणी उमेदवार बदलले. यवतमाळ वाशिमचं उदाहरण असेल, त्याच्या व्यतिरिक्त रामटेकचं गणित असेल, आपल्याकडे अमरावतीचं गणित असेल ज्याचा मी सुरुवातीला उल्लेख केला होता की आनंदराज आंबेडकर यांच्याबद्दलची भूमिका वंचितला ऐनवेळी जाहीर करावी लागली. त्यानंतर वोट सगळं डिव्हिजन थांबावं, मतविभाजन थांबावं म्हणून आनंदराज आंबेडकरांनी त्यांच्या उमेदवारीबद्दल परत निर्णय घेतला. पण रामटेकमध्ये जिथे वंचितला स्वतःचा उमेदवार सुरुवातीपासून द्यायचा होता तिथे सुद्धा वंचितकडून घोळ झाला. एकीकडे दहांते होते, दुसरे जे भाजपमधून आलेले होते, इकडे गजभिये काँग्रेसमधून बंडखोर म्हणून आलेले होते. वंचितने दोघांना एबी फॉर्म दिले. आता गणित असं आहे की फॉर्म मागे घेण्याची तारीख उलटून गेली आहे, त्यामुळे जेव्हा इलेक्शनचं सगळं मतदानाची वेळ येईल त्यावेळी दोघांची नावं असतील, पण गजभियेंनाच पाठिंबा द्या असा आग्रह वंचितने केलेला आहे. त्यामुळे राज्यभरातल्या वेगवेगळ्या ठिकाणी वंचित नक्की का उमेदवार बदलत आहे आणि नक्की यामागे गणितं काय घडत आहेत यातलं इंटरेस्टिंग उदाहरण हे शिरूरचं होतं की Mangaldas Bandal यांना जी पक्षविरोधात कारवाई केली त्याच्यावरती तर त्यांना आक्षेप घेण्यातच आला, पण Mangaldas Bandal यांना जेव्हा उमेदवारी जाहीर झाली होती त्यावेळी सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट ही होती की त्यांची असलेली राजकीय पार्श्वभूमी.
ते उपसभापती होते बांधकाम समितीचे, तिथे आर्थिक व्यवहाराची काहीतरी फसवणूक झाली होती. या संदर्भात 2 वर्ष ते जेलमध्ये जाऊन आले होते. मधल्या काळात त्यांनी पुण्यातल्या एका सोन्याचा व्यापार करणारी व्यक्ती होती, तिच्याकडून खंडणी मागितल्याचा गंभीर आरोप होता. त्यामुळेच बांदल एकूणच चर्चेत आले होते ते त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर. पण त्याच्या आधी काही घटना घडलेल्या होत्या, ज्या राजकीय भेटीगाठी होत्या, या सगळ्याची पार्श्वभूमी पाहता वंचितला अखेर निर्णय घ्यावा लागला आणि Mangaldas Bandal यांची उमेदवारी त्यांना मागे घ्यावी लागली. एकीकडे Amol Kolhe आहेत, दुसरीकडे आढळराव आहेत. या सगळ्यांच्या टसलमध्ये ज्यावेळी तिसरा उमेदवार येणार त्यावेळी वंचित फॅक्टर महत्त्वाचा ठरणार का, या सगळ्या चर्चा सुरू असतानाच उमेदवारी मागे घेणं आणि एक नाही तर राज्यभरातले जवळपास 4 उमेदवार बदलणं, या सगळ्यामुळे वंचित परत एकदा सेंटर ऑफ पॉईंटला आलेली आहे आणि चर्चा आहे त्या म्हणजे शिरूरबद्दल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा आणि मुंबई तकला फॉलो करा.